पण एक दोन लोक जे आपल्या तालुक्यातले नाहीत, बारामती लोकसभा मतदारसंघात त्यांनी दहशत करून ठेवली होती. माझी त्यांना विनम्रपणे सांगणी आणि त्यांना सांगितलं, त्यांना कळेल ते दोघं कोण आहेत. त्यांनी गाव, वाडी, वस्ती, घराघरांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना धमकी दिली आहे आणि इतके दिवस मी काही बोलले नाही. त्यांनी जर पुन्हा एकदा त्या दोन चार व्यक्ती ज्या आहेत त्यांनी पुन्हा एकदा आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला धमकी जर दिली तर तुमच्या घरी पाहुणा म्हणून मीच राहायला येणार, कारण काही धमकी आता चालणार नाही. ज्यां ज्यांनी दिलेले आहे त्यांना मी विनम्रपणे सांगते की तुम्ही तेव्हा जे काय थैमान घातलं होतं बारामती लोकसभा मतदारसंघात, बारामतीत दिल्या का नाही धमक्या मला माहिती नाही, पण बाकीच्या तालुक्यात तर सुचाट, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला, हवेली तर घराघरात तो व्यक्ती आहे. ये सब नाही चलेगा. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शिवाजी छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि हा शरद पवारांचा महाराष्ट्र आहे. आम्ही हे तुम्हाला करू देणार नाही. आणि कोणी नाही धमकी दिली ना, मी पोलीस स्टेशनला जाईन कंप्लेंट करायला. मी खरंच जाईन पोलीस स्टेशनला. बास झाला आता. आता इलेक्शन होतं त्याच्यामुळे मला काही विषय वाढवायचे नव्हते, पण माझी विनम्र विनंती आहे की एकदा केलं, आता विधानसभेत परत ते तसला चालणार नाही. आणि